रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे अंध गजन्याय असा व्हिडिओ सादर करणार आहे. म्हणजे काय, सहा आंधळे सकाळी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये बसले होते, आपले गप्पा मारीत होते. गप्पा मारता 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 त्यांच्या गप्पा अशा रंगल्या की एक जण म्हणला, अरे आपण जे ऐकतो ना की सगळ्यात मोठा प्राणी आहे ना तो हत्ती आहे, आणि केवढा असेल रे तो? दुसरा म्हणतो, अरे लय मोठा असेल कारण सगळ्यात मोठा आहे ना तो. तिसरा म्हणतो, अरे लय मोठा म्हणजे केवढा, गाई एवढा काय, वेगवेगळ्या कल्पना त्या करायला लागले. आणि ती चर्चा रंगली. चर्चा रंगली असताना एक माहूत हत्तीवर बसून त्याच रस्त्याने चाललेला होता. त्याने ती चर्चा ऐकली, हत्ती थोडा थांबवला आणि लक्ष केंद्रित केलं की अरे यांना हत्तीचं ज्ञान यथार्थ नाही आहे, हे आंधळे आहेत सहा जण. आता सहा जण मी का घेतले इथं, तर सहा शास्त्रकार, त्यांचे मतं भिन्न भिन्न आहेत. आणि मग तो जो माहूत होता तो खाली उतरला आणि म्हणाला, का रे सज्जन हो, अरे अंधग्रस्तांनो, तुम्हाला हत्तीचं ज्ञान पाहिजे का? हो हो म्हणाले. तुम्ही हत्तीचे मालक का? हो म्हणले, मी हत्ती घेऊनच चाललोय, पुढे दुसऱ्या गावाला चाललेलो आहे, हत्ती काय समोर उभा केलेला आहे. हो का म्हणाले. म्हणाले आम्हाला हत्तीचं यथार्थ ज्ञान झालं पाहिजे. हो का म्हणाले. मग समोर हत्ती म्हणाले, बघा तुम्हाला कसं काय ज्ञान होईल. त्यांनी फक्त श्रवण इंद्रियाद्वारे हत्ती मोठा आहे असं ऐकलं होतं, पण प्रत्यक्ष जे ज्ञान आहे ना तर ते सहा प्रकाराने होत असतं. प्रत्यक्ष, अनुमान, शब्द, उपमान, अर्थापत्ती आणि अनुपलब्धी या सहा प्रमाणाने भौतिक आणि आध्यात्मिक सगळं ज्ञान होत असतं. तर या अंधग्रस्तांनी ते ऐकलं होतं की हत्ती मोठा असतो, पण या माहुताने सांगितलं समोर हत्ती आहे, बघा तुम्हाला कसं तुम्हाला त्याचं ज्ञान करून घेता येईल. मग ते धावत धावत गेले जवळ हत्तीजवळ आणि एकाने असं असं चापलं, तर एकाने पाय जो हत्तीचा होता तो चापला, त्याला खांबा एवढाच हत्ती वाटला. दुसरा होता तो सेफ्टीच्या बाजूने गेला होता, त्याला आपला एवढा मनगटा एवढाच वाटला. तिसरा जो होता ना तर तो इकडे कानाच्या बाजूने गेला, सुपासारखा त्याला वाटला. आणि जो मध्ये होता ना त्याने अशी कवळ मारली तर अरे बापरे, कवळ किती मोठा हत्ती असन रे बापरे, असं वेगवेगळं त्यांचे मतं झाले. आणि मग तो हत्तीवाला म्हटला, झालं का तुमचं ज्ञान, पाहिला का हत्ती? हो हो म्हणाले, पाहिला, धन्यवाद. आणि मग तो हत्तीवाला हत्ती घेऊन निघून गेला. आणि मग यांची चर्चा सुरू झाली या सहा जणांची.
एक दुसऱ्याला म्हणतो, का रे आपण जे म्हणत होतो ना हत्ती लई मोठा असन, पण कसला आलाय रे म्हणलं, मनगटा एवढाच हत्ती आहे. मग त्यांनी फक्त शेपटी बघितली होती. दुसरा म्हणतो, हे अरे सुपा एवढा तरी म्हणले, त्यांनी कानच बघितला होता. तिसऱ्याने पाय बघितला होता पुढचा, अरे मला खांबा एवढाच आहे. आणि मध्ये जो घुसला होता असा पोटाला हात लावून, तो म्हणला अरे काय नाही, सगळं खोटं आहे तुमचं, हत्ती लय मोठा आहे. म्हणजे वेगवेगळे मतमतांतर त्यांचे व्हायला लागले. म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण त्यांना जरी असलं तरी ते सापेक्ष आहे. एकाच्या अनुभवातून दुसऱ्याचा अनुभव खोटा ठरतो आहे. ज्ञान प्रत्यक्षच आहे, कारण पंचज्ञानेंद्रियाने ते ज्ञान होत असतं. प्रत्यक्ष, अनुमान, शब्द, उपमान, अर्थापत्ती आणि अनुपलब्धी हे सहा प्रमाण आहेत. त्यामध्ये त्यांना जे ज्ञान झालं होतं शब्दप्रमाणाने की हत्ती मोठा आहे, पण प्रत्यक्ष जे त्वच आहे म्हणजे हे सुद्धा ज्ञानाचं प्रमाण आहे. त्यांनी प्रत्यक्ष हत्ती असा पाहिला ना, मग पण त्यांना तो यथार्थ कळला नाही. ज्या भागाचा त्यांनी मागोवा घेतला तसा त्यांना हत्ती वाटायला लागला. तेव्हा यथार्थ हत्ती, सर्वांगीण हत्ती त्या सहाही अंधजनांना कळला नाही. आणि मग त्यांचे मतमतांतर राहिले. दुसऱ्या दिवशी तो माहूत त्याच रस्त्याने आला, तर यांची चर्चा चालूच होती, तिथे बसलेच होते ते, त्यांचा अड्डाच होता बसण्याचा, गप्पा मारण्याचा. तो म्हणला, अरे काल आपण हत्ती बघितला ना, केवढा हत्ती आहे रे, अरे कवळीत मावत नाही. दुसरा म्हणता, हे खांबा एवढा तरी आहे. तिसरा म्हणता, हे अरे मनगटा एवढा आहे. चौथा म्हणता, हे सुपा एवढा आहे. असे वेगवेगळे मतं त्यांचे पडायला लागले. पण त्यांचे मतं बरोबर आहेत, पण सापेक्ष आहेत. एकाचं बरोबर आहे, त्याच्या दृष्टीने त्याचं खोटं आहे. म्हणजे ह्याला सापेक्ष ज्ञान असं म्हणतात. यथार्थ ज्ञान त्या सहाही त्यांना कळलेलं नाही. तसं सहा शास्त्रकारांना ब्रह्माचं यथार्थ ज्ञान कळलेलं नाही. आणि म्हणून शास्त्रकार सांगतात, तर्को अप्रतिष्ठः श्रुतयो विभिन्ना नैको ऋषिर्यस्य वच प्रमाणं धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतस्य पंथाः. तर्क हा आहे ना, तो अप्रतिष्ठ आहे. दुसरा तर्क उठला की पहिला तर्क बाद होतो. श्रुतयो विभिन्ना, श्रुत्या उपश्रुत्या भिन्न भिन्न आहेत, त्यांचाही एकमेकांना फारसा मेळ नाही, विसंगती आहे. हा श्रुतयो विभिन्ना नैको ऋषिर्यस्य वच प्रमाणम. जे भाष्यकार आहेत, विवरणकार आहेत, यांचंसुद्धा सगळ्यांचं एक मत नाही, वेगवेगळे मत आहेत. नैको ऋषिर्यस्य वच प्रमाणम धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतस्य पंथाः. म्हणून शास्त्रकार म्हणतात, की महाजनो येन गतस्स पंथाः, जे सज्जन लोक ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जावं, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जर पडलात ना तर तुम्हाला यथार्थ ज्ञान होणार नाही. तेच तुकाराम महाराज सांगतात, ऐका ऐका भाविक जन, कोण कोण व्हालते, तार्किकांचा टाका संग, पांडुरंग स्मर हो, तार्किकांचा टाका संग, नका शोधू मतांतरे, नुमगे खरे बुडाल. आणि शेवटच्या चरणात महाराज म्हणतात, कलेमध्ये दास तुका जातो लोका सांगत, तार्किकांचा टाका संग, तार्किकांचा संग टाका आणि पांडुरंग स्मरा हो, असा इशारा तुकाराम महाराजांनी दिलेला आहे. तुम्ही या तार्काच्या आणि या सगळ्या शास्त्राच्या भानगडीत पडू नका. त्याच्यासाठी दोन शास्त्रातले सुभाषित मी वापरलेले आहेत. तेव्हा हे लक्षात घ्या की आपणाला जो संतांनी मार्ग सांगितलेला आहे, तेनेची मार्गे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, धडक मार्ग आहे, राजमार्ग आहे, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल असा हा महाजनांनी सांगितलेला महामार्ग आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.